नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. मीरा आणि सत्या तर दोघेही गाडीतनं घरी निघालेले असतात. तेव्हा लगेच मीरा आता रस्त्याने सत्याला गप्पा सांगू लागते. यावेळेस मिलिंद काकांना ना एकदम भारी डेकोरेशन हवंय बरं का, त्यासाठी फक्त पांढरी आणि अबोली रंगाचीच फुलं वापरायची. त्यामुळे एकदम रिस्की काम आहे, खूप भारी असं डेकोरेशन करायचं आहे. मग कुठली फुलं वापरावी? मला तर असं वाटतंय ना वरती मोठी फुलं लावावी आणि खाली अशी छोट्या फुलांच्या ना माळा लावाव्या, खूप भारी वाटेल झालर टाईप, हो की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो धूमकेतू, तुला जसं जमेल तसं तू कर, तू एकदम भारी करते धूमकेतू. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण तुम्हाला कुठली फुलं आवडतात, कशी फुलावी ला लावावी नेमकं असं सांगताल का काहीतरी? तेव्हा लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, ही धूमकेतू किती बडबड करायली, तिच्या गप्पा संपेनासच झाल्याय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, कुठे काय, मला काहीच आवड नाही, कसं आहे ना फुलाबद्दल मला एवढं माहिती नाही आहे ना धूमकेतू, तुला जे जमेल ते तू कर. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण मला काय वाटतं माहिती आहे का? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आपण गाणी लावायची का गाडीत, मस्त वाटेल ना गाणी ऐकायला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय गाणी कशाला लावायची, इथे मी एवढं महत्त्वाचं कामाबद्दल बोलते आणि तुम्हाला ते ऐकायचं सोडून गाणी ऐकायची का? नाही नाही, अजिबात जमणार नाही, गाणी वगैरे लावायची नाही आहे, आपण ना महत्त्वाच्या विषयावरती बोलतोय की नाही, मग बोलूया ना आपण. तेव्हा लगेच सत्य मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, हिची बडबड बंदच होत नाही. पण आता धूमकेतू तू काहीही म्हण, मी काय तुझं काही गप्पा ऐकणार नाही आता. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, तुम्ही माझ्या गप्पांकडे लक्ष देत नाही म्हणजे याचा अर्थ तुम्हाला माझ्या गप्पा नकोश आहे का? पण बघा तुम्हाला माझं ऐकावंच लागणार आहे, कसं ऐकवते बघा. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला माहिती आपण ना पांढऱ्या रंगाची फुलं म्हणजे मोगऱ्याची फुलं वापरूया आणि अबोली रंगाची अबोलीची फुलं, म्हणजे दोन्ही मिक्स किती भारी वाटेल ना माळा खरंच आपल्या दोघांसारख्या. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय काय बोलली धूमकेतू आपल्या दोघांसारख्या? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आपल्या दोघांची जोडी तशीच आहे ना, तुम्ही मोगरा आणि मी अबोली, हो की नाही, भारी जोडी ना, मग तसंच डेकोरेशन करूया. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघून हसू लागतो. आता मीराही हसत असते. त्याच वेळेस आता पाठीमागनं स्कूटीवरती एक बाई चाललेली असते. आता मात्र तिने सत्याच्या गाडीला कट मारलेला असतो आणि ती पुढे निघून जाते. त्याच वेळेस सत्या जोरात ओरडतो आणि मला लागते, ए बाई, अगं तुला गाडी चालवता येत नसेल तर रस्त्यावर गाडी घेऊन येतेच कशाला, असे म्हणून जोरजोरात ओरडू लागतो. आता मात्र मीराचं डोकंही गाडीवरती जोरात दिशी आदळलेलं असतं. आता सत्या पटकन गाडीतनं उतरतो आणि त्या बाईला जोरजोरात ओरडू लागतो. तेव्हा मीरा आता गाडीतनं उतरते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, या बायकांना ना डोक्याचा भागच कमी असतो, यांच्या हातात गाड्याच द्यायला नाही पाहिजे, कशा चालवतात बघितलं ना धूमकेतू, ती बाई कशी भमकन निघून गेली, असं कोणी गाडी चालवतं का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो ॲक्सिडेंट तर माणसांकडनं पण होतात, यात बाई किंवा माणूस असं काही नाही आलं, चुकून झाले असेल तिच्याकडनं चूक. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, नाही नाही धूमकेतू, चुकून नाही, या बायकांना ना गाडी द्यायलाच नाही पाहिजे आणि गरज काय यांना गाडी चालवायची, काय गरज आहे सांग ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं म्हणू शकता तुम्ही गरज नाही, अहो बायकांना सतरा कामं असतात, त्यांना कधीही गाडी लागू शकते, कुठेही जाण्याची वेळ येऊ शकते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, मग बायकांच्या डोक्यात हे जे दहा पंधरा विचार चालू असतात ना ते चालू असताना गाडी नसती चालायची धूमकेतू, गाडी चालवताना असं डोकं शांत ठेवायला पाहिजे आणि मग गाडी चालवायला पाहिजे, नाहीतर हे असं चालतात यांच्यासारखे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही ना शांत व्हा आणि गरज नाही आहे बाईला गाडीची असं बिलकुल म्हणू नका, कारण हे फार चुकीचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो गरज सगळ्यांना असते आणि चूक काय एकाकडनं होते का, सगळ्यांकडनं होतच असते, त्यामुळे ना जे झालं ना ते सोडून द्या, इथेच विसरून जा आणि चला पुढे, आणि इथून पुढे तुम्हीही गाडी चालवताना नीट चालवत जा बरं का. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, म्हणजे झालं आता जे सगळं झालं ना ते माझ्यावरतीच आलं हो की नाही धूमकेतू, कारण चूक माझी जी असंच म्हणायचं आहे ना तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो असं कुठे म्हणते मी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही असंच म्हणायचं आहे तुला, तू ना मा-, नेहमी माझ्यावरतीच चुका लोटत असते. तेव्हा लगेच मीरा आता जोरजोरात हसू लागते. त्याच वेळेस सत्य आता रागाने बघू लागतो. तेव्हा लगेच सत्य आता मीराला विचारू लागतो, आता काय दात काढायला झालं धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता मी हसले तरी तुम्हाला प्रॉब्लेम आहे का, तरी तुम्ही रागवलात, हसल्याचा कसला राग आला आता तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, रॉंग टायमावरती हसली धूमकेतू, आता इथे हसण्याची वेळ आहे का, असं कोणी हसतं का रागवल्यावरती? तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी चुकलं माझं, चला, असे म्हणून सत्या आणि मीरा दोघेही निघालेले असतात. तर इकडे आता संध्याकाळी रवी आणि रिया बाहेर फिरून गाडीवरती आलेले असतात. तेव्हा लगेच आता रवीला मात्र टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, रवी आज मी फर्स्ट तुला हो म्हटले, आज आपण प्रपोज केलं एकमेकांना आणि तुझं रिॲक्शन कसं आहे, कसा चेहरा पडलाय तुझा, अरे जर हस की आज तू किती आनंदी असायला हवं. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं रिया तसं नाही आहे, मी स्माईल आहे, मला खरंच खूप आनंद झालेला आहे, पण मला दुसरंच टेन्शन आहे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, कसलं दुसरं टेन्शन? त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, तुला माहिती आहे आमच्या हॉटेलमध्ये एक इव्हेंट आहे आणि त्याचं डेकोरेशनचं काम एका मुलीने घेतलं होतं, पण ऐन वेळेस तिने नकार दिला आहे आणि ती जबाबदारी आता माझ्यावरती आली, त्यामुळे ना मला या इव्हेंटची सगळी तयारी करावी लागेल, सगळी जबाबदारी बॉसने माझ्यावरती दिली गं, त्यामुळे मला त्याचंच टेन्शन आलं आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी कमॉन ना, कसलंही टेन्शन घेऊ नको आणि आता इथून पुढे सगळ्या कामात मी आहे की नाही तुझ्यासोबत, त्यामुळे टेन्शन घेऊ नको बरं, आणि सकाळी जे म्हटलं होतं ते म्हण की. तेव्हा लगेच आता इथे रवी म्हणू लागतो, काय कशाबद्दल? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, आधी म्हटला नव्हता का? तेव्हा रवी म्हणू लागतो, इव्हेंटबद्दल का? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही रे त्या आधी म्हटला नव्हता का ते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, म्हणजे ते उद्याचं का, उद्याचं? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही रे सांगितलं ना I love you म्हण म्हटलं. तेव्हा लगेच आता रवी मात्र रियाकडे बघून हसू लागतो आणि म्हणू लागतो, खरंच सेम टू you.
त्याच वेळेस रिया म्हणू लागते, किती भामटाय तू, मला पकडतोस ना. तेव्हा लगेच आता इथे रवी म्हणू लागतो, हो तू बोलली की नाही मग सेम टू you. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, I love you. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, लव you to. आता लगेच रवी म्हणू लागतो, चल मलाही उशीर होतोय, मला घरी जावं लागेल, तूही निघ आता. असे म्हणून रवी आता डोक्यात हेल्मेट घालतो आणि गाडी चालू करून निघालेला असतो. त्याच वेळेस आता इथे रिया लगेच रवीला आपल्या हातावरती असा किस देऊ लागते. त्याच वेळेस पाठीमागनं तिचे बाबा आलेले असतात. आता मात्र लगेच रिया नाटक करू लागते, जणू काही डान्स मारते. त्याच वेळेस आता लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, अगं बापरे, अरे बापरे रिया, हे बघ इथे काय उडतंय, इथे काय उडतंय. तेव्हा रिया म्हणू लागते, काय आहे, काय उडतंय दाखव की. अरे डॅड काय सांग की कुठे काय, मला काहीच दिसत नाही आहे. तेव्हा लगेच आता रियाचे डॅडा म्हणू लागतात, अगं हे पाय कुणाचा तरी किस उडताना दिसतोय मला, कुणाचा आहे गड्या हा किस. त्याच वेळेस आता रिया लाजू लागते आणि म्हणू लागते, डॅड तू पण ना. तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, लगेच लगेच त्याला घरी घेऊन यायचं ना, लगेच तुमच्या लग्नाची बोलणी करून लग्न जुळवून टाकलं असतं, उरकलं असतं सगळं काही. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघ डॅड, आजच त्याने मला प्रपोज केलं, आत्ताशी सुरुवात झाली आणि या सगळ्यांची फी फिलिंग आम्हाला घेऊ दे की, कशाला काही करतोय तू लग्नाची, तुला ना नुसती लग्नाची घाई आहे डॅडा, असं काही करू नको. असे म्हणून आता दोघेही घरी निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे संध्याकाळी रवी घरी आलेला असतो. आता रवी हॉलमध्ये सोफ्यावरती बसतो. तेवढ्यात मीरा आता रवीला पाणी घेऊन येते. त्याच वेळेस रवी आता मीराकडे बघत म्हणू लागतो, मीरा वहिनी रियाने हो म्हटलं बरं का, मी आज तिला प्रपोज केलंय. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, काय म्हणजे ती रिया, तिला प्रपोज केलं, ती होती तर तुमच्या मनात होती ती. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो वहिनी तीच रिया, आणि आज खरंच मला गुड न्यूज मिळाली आहे, तिने होकार दिलाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, वा भाऊजी एकदम भारी काम झालं की, खरंच तुमची गुड न्यूज मिळाली तुम्हाला, माझ्याकडेही गुड न्यूज आहे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, काय गुड न्यूज वहिनी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे माझ्यासाठी गुड न्यूज आहे पण कुणासाठी बॅड न्यूज होती की काय सांगता नाही येत. त्याच वेळेस मीरा आता तिथे रवीजवळ सोफ्यावरती बसते आणि म्हणू लागते, भाऊजी तुम्हाला सांगू का, मी यांची गाडी रिपेअरिंग करायला टाकली यांना न सांगता, मला यांना सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, काय काय बोलतेस वहिनी, अगं तू दादाची गाडी रिपेअरिंग करायला टाकली आणि त्याला न सांगता, तो गाडीबद्दल किती हळवा आहे तुला माहिती आहे ना वहिनी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो भाऊजी, गाडी म्हणजे यांची जान आहे, यांच्या तोंडात नेहमी यांच्या गाडीबद्दलच असतं, पण काय करणार, यांची गाडी आता बिघडलेली ना, त्यामुळे यांचं कामात असं खा फारसं मन नाही लागत आणि ती दुरुस्त करायला गेलं की काही ना काही प्रॉब्लेम असतातच. म्हणूनच भाऊजी मी ठरवलं यांची गाडी दुरुस्त करायची आणि यांना सरप्राईज द्यायचं. पण ना आता राहिला प्रश्न तो पैशांचा, कारण आता गाडी नीट करायला तीस हजार रुपये लागणार आहे भाऊजी मला, पण मी काही करून हे पैसे मिळवेलच. पण आता यांना जर समजलं तर हे काय रिॲक्ट करतील याचीच भीती वाटते. तेव्हा लगेच आता आतमधनं इथे निरूपा मीराला आवाज देऊ लागते. त्याच वेळेस मीरा पटकन आतमध्ये निघून जाते.
तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी किती करते ग तू सगळ्यांसाठी, सगळ्यांचं मन जपण्यासाठी किती झटत असते, कशी आहेस ना वहिनी तू. आता मात्र लगेच रवी मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही वहिनीला या सगळ्यात मला मदत करायचीच आहे. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेस आता ती मनाशीच म्हणू लागते, आता गाडी रिपेअरिंग करायला घेतली खरं आणि काम झाल्यानंतर पैसे देईनही म्हणाले, पण अजून पैशाची व्यवस्था झाली नाही. मिलिंद काकांचं डेकोरेशन होण्यासाठी अजून खूप वेळ आहे, त्यामुळे त्यांचे पैसे तर लगेच मिळणार नाही. आणि तसंही आईने ज्या छोट्या मोठ्या ऑर्डर दिल्या आहेत त्याचे पैसे मिळून एवढे पैसे होणार नाही. काय करू मी, काही कळेसनासच झालंय. याचा आता मीरा विचार करत असते. तेवढ्यात आता सत्या बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा आता सत्याला थांबवते आणि म्हणू लागते, अहो थांबा की नाश्ता करून जा, तसं नका जाऊ बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, माझ्याकडे ना एवढा वेळ नाही आहे धूमकेतू, त्यामुळे मला जावं लागेल, अर्जंट भाडं आहे ना, असे म्हणून सत्या तर धावतच घराबाहेर पडलेला असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, असं कसं आहे, न एक तास निघून जातं, जाऊ दे. त्याच वेळेस आता रवी येतो आणि म्हणू लागतो, मीरा वहिनी तुझं आवरलं का पटकन, चल बरं आपल्याला निघायचं आहे, आपल्याला अर्जंट कुठेतरी जायचं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण भाऊजी कुठे जायचं आहे असं अचानक? तेव्हा रवी म्हणू लागतो, तू चल बरं मी सांगतो तुला नंतर. आता मीरा पटकन आपली पर्स घेऊन येते आणि निघालेली असते. आता मात्र निरूपा रूममधनं बाहेर येते आणि बघते तर रवीबरोबर मीरा इथे घराबाहेर पडलेली असते. आता मात्र मीरा अशी न सांगता घराबाहेर पडल्यामुळे निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा निरूपा आता किचन ओट्याजवळ येते आणि बघते तर आता इथे मीराने स्वयंपाकही पूर्ण केलेला असतो. त्याच वेळेस ती बाहेर गेली. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ही फुलवाली ना आजकाल खूपच तिच्या मर्जीने वागायला लागली, कधी घराबाहेर जाती कधी घरात येते, नाही नाही हिला ना आवर घालावा लागेल, हिला हिची लायकी दाखवावीच लागेल, असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. तर आता इकडे रवी आपल्या वहिनीला घेऊन आपल्या हॉटेलवरती आलेला असतो. तेव्हा लगेच आता मीराला तो म्हणू लागतो, वहिनी तू पैस, मी आलोच पाच मिनिटात. तेव्हा लगेच आता रवी येतो आणि म्हणू लागतो, वहिनी काय झालंय, कसलं टेन्शन आलंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी आपण इकडे कशाला आलोय, काय काम आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, वहिनी तुला माहिती आहे आमच्या हॉटेलमध्ये एक इव्हेंट आहे आणि त्याचं डेकोरेशन करण्याचं काम तुला मिळावं ना म्हणून मी तुला इकडे घेऊन आलोय. अगं आमच्या इव्हेंटची डेकोरेशन करण्याची जी मुलगी होती ना ते ना ऐनवेळेस नकार दिलाय गं, त्यामुळे ना हे काम तुला द्यावं मला असं वाटतंय, त्यामुळे ही डील खूप मोठी आणि तुला डेकोरेशन खूप भारी जमतं हे मला माहिती आहे, आणि जर तू हे डेकोरेशन केलं तर तुला खूप पैसे मिळतील आणि सत्यादादाची गाडी अशी रिपेरिंग होईल. तेव्हा लगेच मीरा मला ते खरंच म्हणजे एवढं मोठं काम आहे हे भाऊजी? तेव्हा लगेच आता स सत्यदादाची गाडी रिपेरिंग होण्यासाठी मी ही सगळी धडपड करतोय, कारण वहिनी तुलाही मदत होईल ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी ते समजा ठीक आहे हो, पण असं हॉटेलचं डेकोरेशन वगैरे मी कधीही केलं नाही, मला जमेल का? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी तू काहीही करू शकते, फक्त तू तयारी कर तुझ्या मनाची. तेव्हा मीरा म्हणू लागते, यांची गाडी दुरुस्त करण्यासाठी मी काहीही करू शकते, हे डेकोरेशन मी नक्की करेल. तेव्हा रवी म्हणू लागतो, अजून तुला काम मिळालं नाही आहे वहिनी, मी तुला फक्त इथपर्यंत घेऊन आलोय, अजून आतमध्ये जाऊन तुला इंटरव्ह्यू द्यायचा आहे आणि मग तुला तुझं काम मिळणार आहे.
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे, यांच्यासाठी मी काही करू शकते. आता मात्र रवी आणि मीरा आतमध्ये जातात. आता रवीचे बॉस तिथेच असतात. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, सर म्हणजे ना आमची ही वहिनी आहे, माझ्या फॅमिलीतलीच आहे, ती ना डेकोरेशनचं काम करत असते. आता रवी लगेच मोबाईलमध्ये मीराने जे डेकोरेशन केलेलं असतं त्याचे फोटो दाखवू लागतो. त्याच वेळेस आता लगेच ते साहेब म्हणू लागतात, ठीक आहे तुम्ही बसा इथे. मीरा आणि रवी आता तिथे खुर्चीवरती बसतात. पण मात्र रवीचे बॉस सगळं काही इंग्लिशमध्ये बोलत असतात. रवी आता त्यांना इंग्रजी भाषेतच उत्तरं देत असतो. त्याच वेळेस आता लगेच ते विचारू लागतात, तुम्ही कसलं कसलं डेकोरेशन करता? तेव्हा मीरा आता मराठीत सांगू लागते. त्याच वेळेस रवी आता मीराला खुणवतो आणि तुला जे काही बोलायचे ते बोल. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसं आहे ना सर, तुम्हाला जसं पाहिजे ना तसं डेकोरेशन मी बनवून देऊ शकते. मला एकदा कार्यक्रमाचं स्वरूप कळलं की मला बरोबर डोळ्यासमोर चित्र दिसतं आणि त्याप्रमाणे मी डेकोरेशन करते, तुम्हाला हवं तसं. तेव्हा लगेच आता रवी इथे इंग्लिशमध्ये सगळं काही आता आपल्या बॉसला सांगू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हा बिझनेस आमच्या माहेरचाच आहे, कारण लहानपणापासून आम्हाला डेकोरेशनची सवय आहे ना, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही म्हणाल तसं डेकोरेशन मी नक्की करून देईल. त्याच वेळेस आता लगेच रवी सगळं काही उत्तर इंग्लिशमध्ये आपल्या बॉसला मीरा जे काही बोलेल ते सांगत असतो. त्याच वेळेस ते बॉस म्हणू लागतात, अरे बापरे, म्हणजे तुम्हाला इंग्लिश येत नाही आहे तर मग काय उपयोग तुम्हाला काम देऊन? मी काय बोलतोय काय नाही हे जर तुम्हाला समजतच नसेल तर तुम्हाला त्या कामाचं देऊन उपयोगच काय? मला नाही द्यायचं तुम्हाला काम, तुम्ही जाऊ शकता. आता मात्र रवी मीराकडे बघू लागतो. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, जर हे काम मिळालं असतं तर यांची गाडी दुरुस्त पटकन झाली असती. त्याच वेळेस मीरा उठून उभी राहते आणि निघालेली असते. तेवढ्यात लगेच मीरा आता रवीच्या बॉसला म्हणू लागते, मला पाणी प्यायचं होतं, जरा पाणी मिळेल का? तिथेच टेबलवरती काचेच्या ग्लासमध्ये पाणी ठेवलेलं असतं. त्याच वेळेस रवीचे बॉस लगेच ग्लास हातात घेतात आणि मीरा समोर ठेवतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, मला ना काचेच्या ग्लासामध्ये पाणी पिण्याची सवय नाही, स्टीलचा ग्लास मिळेल का? आता तर रवी ते आपल्या वहिनीकडेच बघू लागतो, वहिनी हे काय बोलते? तेव्हा लगेच आता ते बॉस भडकतात आणि म्हणू लागतात, तुम्हाला पाणी पिण्याशी मतलब आहे ना, मग तो ग्लास ग्लास स्टीलचा असो किंवा काचेचा असो याच्याशी काय घेणं देणं, पाणी प्यायचं आहे ना, मग गुपचूप पाणी पिऊन घ्या ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मी पण हेच समजावले केव्हाचं तुम्हाला, पण तुम्हाला समजतच नाही आहे. तेव्हा लगेच ते बॉस म्हणू लागतात, काय म्हणायचं तुम्हाला, काय बोलता हे सगळं तुम्ही? त्याच वेळेस आता लगेच रवी आपल्या वहिनीकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी पण तुम्हाला तेच सांगायले, तुम्हाला इव्हेंटचं डेकोरेशन करायचं आहे ना, मग मला इंग्लिश भाषा येते की मराठी भाषा येते याचा आणि डेकोरेशनचा काही संबंध येत नाही, हो की नाही? आपली मराठी भाषा बोलीभाषा ती येते मला, आणि या सगळ्याचा आपल्या डेकोरेशनची काही संबंध नाही, कारण तुम्ही सांगाल तसं डेकोरेशन करून द्यायला मी तयार आहे ना.
पण नाही, मला इंग्लिश येत नाही म्हणून मला काम मिळणार नाही असं म्हणालात ना तुम्ही. आता मात्र रवीचे बॉस इथे मीराकडेच बघू लागतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्या आणि मीरा आता गाडीतनं घरी निघालेले असतात. त्याच वेळेस सत्या आता रस्त्यात गाडी थांबवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू इथेच गॅरेजवरती माझी गाडी, चल आपण माझ्या गाडीला एकदा भेटून येऊया. तेव्हा मीरा आता सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणू लागते, नाही नाही आपल्याला खूप उशीर होतोय, मला खूप काम आहे, आपल्याला पटकन घरी जायचंय, चला बरं मला घरी सोडून या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं पाच मिनटं भेटून जाऊया लगेच, असे म्हणून सत्या आता त्या मित्राच्या गॅरेजवरती आलेला असतो आणि बघतो तर काय, एक माणूस आपली गाडीचं मशीन नीट करतोय. सत्या मात्र खूप भडकतो. आता मात्र सत्याच्या डोक्यात खूपच राग आलेला असतो. तेव्हा मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. आता मात्र सत्या काय रिॲक्शन करेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. मीरा मात्र खूप घाबरलेली असते, कारण सत्याला सरप्राईज देण्याआधी सत्या खूप भडकणार तर नाही ना, काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.